हाय बाळा, काय झालंय? जीवन नकोसं वाटतंय, हारल्यासारखं वाटतंय, सगळं काही संपल्यासारखं वाटतंय. तू ज्या गोष्टीसाठी प्रयत्न करत होता वारंवार, त्या गोष्टीत तुला वारंवार अपयश मिळतंय, त्यामुळे तू खचून गेलायस. हे बघ, तू एखाद्या गोष्टीत वारंवार अपयशी ठरत असेल तर एक लक्षात ठेव, ते जे अपयश आहे तेच तुझ्या यशाची पहिली पायरी आहे. तू अपयशी झालायस ना, म्हणजे तू तुझ्या यशाची पहिली पायरी पार केलायस. तुला अपयश मिळत आहेस ना वारंवार, तर जेव्हा जेव्हा तुला अपयश मिळत आहे तेव्हा तेव्हा तू त्याच्यातून एक शिकवण घे की माझं ह्या वेळेस काय चुकलंय किंवा ह्या वेळेस परत काय कमी पडलंय माझ्या प्रयत्नांमध्ये, मी ह्याच्यापेक्षा चांगलं कसं करू शकतो. ना की हे विचार करत बसूस की मला अपयश मिळालं की किती वेळा प्रयत्न करू मी तरी मला अपयश मिळतंय, माझं नशीबच खराब आहे, मी असंच मी तसंच. नको रे असं विचार करू, प्रयत्न करत राहा. हे बघ, यश हे नेहमी प्रयत्न करणाऱ्यांच्याच मार्गी येतं, त्यामुळे प्रयत्न कधी सोडू नकोस. ते वाक्य आहे ना शेवटी, प्रयत्नांती परमेश्वर. तर लक्षात घे, तू जितके प्रयत्न करत राहशील, तू जितक्या वेळा तू तोंडाशी पडशील, जितक्या वेळेस तू अपयशी होशील, तेवढंच मोठं यश तुझ्या पदराशी पडेल. त्यामुळे खचून जाऊ नकोस. जिद्द मनी बाळग, नक्कीच यश मिळेल तुला.